राज्य विधानसभेचं नागपूर अधिवेशन संस्थगित झालं. आपण त्याचं अधिवेशनाचं सूप वाजलं वगैरे म्हणतो, पण या अधिवेशनामध्ये जी गोष्ट घडणं अपेक्षित होतं नेमकी तीच गोष्ट घडली नाही. बाकी ज्या विषयावर चर्चा झाली ते विषय इतर वेळेला किंवा कॅबिनेटमध्ये सुद्धा त्या विषयाला घेता आलं असतं, परंतु एक सर्वात महत्त्वाचा जो महाराष्ट्रामध्ये घडलेला अत्यंत महत्त्वाचा मुद्दा होता, त्या मुद्द्यावर या अधिवेशनामध्ये केवळ चर्चा झाली, काही घोषणा झाल्या, परंतु जो महत्त्वाचा निर्णय होणं अपेक्षित होतं तो मात्र झाला नाही. तो कोणता निर्णय या विषयावर मी आज आपल्याशी बोलणार आहे. मित्रांनो, संपूर्ण महाराष्ट्र ज्या घटनेनं सध्या व्याकुळ आहे किंवा संपूर्ण महाराष्ट्राला ज्या घटनेची सध्या काळजी वाटते किंवा खास करून मराठवाड्याला ज्या घटनेच्या अनंत वेदना झालेल्या आहेत, ती घटना म्हणजे मस्साजोग येथील सरपंच, तरुण सरपंच, मराठा समाजातला एक अत्यंत उमदा, मनमिळाऊ, सर्वांशी अत्यंत प्रेमाने वागणारा, सर्वांच्या मदतीला दाहून जाणारा, कधीही कसल्या लफड्यात नसणारा किंवा त्याच्या हातून कधी कोणावर अन्याय झालाय अशी परिस्थिती नसताना अशा एका उमद्या सरपंचाचा अत्यंत निर्घृण खून झाला. त्या खुनाचं वर्णन विधानसभेमध्ये सुरेश धस जे आमदार आहेत आष्टीचे त्यांनी केलं, ते आपण सर्वांनी ऐकलं. आम्ही मराठवाड्यात राहत असल्याने बीड जिल्ह्याशी आमचा अत्यंत जवळचा संबंध आहे आणि बीड जिल्ह्यातल्या अनेकांच्या तोंडून जेव्हा या घटनेची वर्णन आपण ऐकतो, त्यांच्या वेदना जेव्हा आपल्या कानावर पडतात, तेव्हा भविष्यामध्ये सर्व लोकांच्या चिंतेचा जो विषय आहे तो हा आहे की मस्साजोगच्या सरपंचांचा खुनीच्या पाठीमागचा जो मास्टर माइंड आहे, जो आका आहे, याला जर अटक झाली नाही आणि त्याला जर शिक्षा झाली नाही तर बीडचं हे लोण मराठवाड्यात आणि भविष्यामध्ये महाराष्ट्रामध्ये पसरण्याची दाट शक्यता आहे. कारण लोक बोलतात की खूप मोठा, खूप ताकदवर व्यक्ती या संतोष देशमुखच्या खुनाच्या पाठीमाग आहे. जो व्यक्ती एसपींच्या बदल्या करतो, जो व्यक्ती जिल्हा परिषदच्या मुख्य मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या बदल्या करतो, जो व्यक्ती एकत्र बसून कुठल्या पोलीस स्टेशनला कोणता PI नेमायचा हे ठरवतो, जो व्यक्ती जिल्ह्यामध्ये तालुक्यामध्ये कोणते व्यवसाय चालावेत आणि कोणते बंद ठेवावेत हे ठरवतो, अशा पद्धतीचा एक मोठा डॉन या घटनेच्या पाठीमाग आहे. आणि जोपर्यंत सरकार त्याला अटक करत नाही आणि कायदेशीर मार्गाने त्यांना शिक्षा होत नाही तोपर्यंत मराठवाड्यामध्ये सुरू झालेला ही जी डॉनगिरी आहे, ही जी दादागिरी आहे, हा जो उन्मत्तपणा आहे, हा उन्मत्तपणा संपणार नाही. आणि बीड जिल्ह्यातले लोक, मग ते परळी असतील किंवा आणखी इतर कुठल्याही तालुक्यातले लोक असतील, माजलगाव असेल, परळी असेल किंवा इतर तालुके जे आष्टी असेल बीड जिल्ह्यातले, इतर तालुक्यातले लोक आता ही चिंता व्यक्त करतात की जोपर्यंत कॅबिनेट मंत्री धनंजय मुंडे आणि त्यांच्या भगिनी पंकजा मुंडे हे दोघेही जोपर्यंत महाराष्ट्राच्या मंत्रिमंडळातून स्वतःला बाजूला करत नाहीत किंवा स्वतःहून राजीनामा देत नाहीत किंवा राज्याचे मुख्यमंत्री त्यांना चौकशी होऊन गुन्हेगाराला शिक्षा मिळेपर्यंत मंत्रिमंडळाच्या बाहेर ठेवत नाहीत तोपर्यंत या प्रकरणाला खऱ्या अर्थानं न्याय मिळणारच नाही. किंवा जो मूळ सूत्रधार आहे, मूळ गुन्हेगार आहे, जो गुन्हेगारी जगताचा आका आहे, जो या संपूर्ण घटनेचा मास्टर माइंड आहे, तो मास्टर माइंड असाच मोकाट राहण्याची शक्यता आहे. आणि त्याला खतपाणी घालणारे, त्याला पोसणारे, त्यांच्यावर राजकीय वरदहस्त असणारे हे हात जोपर्यंत राज्याच्या मंत्रिमंडळातून बाजूला होत नाहीत तोपर्यंत या प्रकरणाची चौकशी होणार नाही. किंवा केवळ ज्या चौकशा बसतील, मग ती SIT असेल किंवा आणखीन कुठली प्रक्रिया असेल किंवा उच्चस्तरीय अधिकाऱ्याच्या मार्फत चौकशी असेल, कुणीही आला तर तो राज्य शासनाच्या मंत्र्यांच्या पुढचा असणार नाही किंवा राज्य शासनाच्या मंत्रिमंडळामध्ये काम करणाऱ्या लोकांचा त्याच्यावर निश्चित प्रभाव असेल. आणि प्रभावमुक्त चौकशी जर मुख्यमंत्र्यांना खरंच करायची असेल, देवेंद्र फडणवीसांनी विधानसभेमध्ये घोषित केलं की मी SIT नेमतोय, मी न्यायालयीन चौकशी सुद्धा नेमतोय, हा तपास मी CID यांच्याकडे सोपवतोय, उच्चस्तरीय अधिकारी तिथं पाठवतोय, तरी सुद्धा बीड जिल्ह्यातल्या परळीच्या किंवा त्या संपूर्ण परिसरातल्या जिल्ह्यातल्या लोकांना असं वाटतं की नाही, असं घडलं तरी सुद्धा ही संपूर्ण चौकशी मूळ गुन्हेगारापर्यंत जाऊ शकत नाही आणि जोपर्यंत ही चौकशी मूळ गुन्हेगारापर्यंत जाणार नाही, जोपर्यंत या संपूर्ण घटनेच्या पाठीशी असलेला मास्टर माइंड हा पोलिसांच्या ताब्यामध्ये येणार नाही, तोपर्यंत या बाकीच्या सगळ्या कुठल्या गोष्टीला काही अर्थ नाही. आज या खुनाच्या घटनेमध्ये ज्यांचा ज्यांचा हात आहे असे जे 5-6 आरोपी आता सध्या पकडलेले आहेत, एवढ्यावरच जर कारवाई थांबणार असेल आणि यांना जर शिक्षा फक्त मिळणार असेल तर हा न्याय असणार नाही. न्याय जर आपल्याला पाहिजे असेल, न्याय देण्याची शासनाची भूमिका असेल, राज्याच्या मुख्यमंत्र्यांची आणि गृहमंत्र्यांची भूमिका असेल तर धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे या दोघांनाही मंत्रिमंडळातून तुर्तास बाजूला ठेवलं पाहिजे. त्याचं कारण <clears throat> असं आहे की या संपूर्ण प्रकरणामध्ये लोक अशी चर्चा करतात की जे धनंजय मुंडे यांचे मित्र आहेत किंवा धनंजय मुंडेंच्या अवतीभोवती जे असतात किंवा धनंजय मुंडेंचा ज्यांच्या डोक्यावर वरदस्त असतो अशा मंडळींच्या कंपूतूनच हा प्रकार घडला असावा अशी शंका या भागातल्या लोकांना येते आणि त्यामुळं धनंजय मुंडेंचा राजीनामा हा अत्यंत महत्त्वाचा आहे. महाराष्ट्राला असं वाटलं होतं की धनंजय मुंडे स्वतःहून ही घटना घडल्यानंतर या घटनेची निपक्ष चौकशी झाली पाहिजे असं म्हणून जोपर्यंत या घटनेची निपक्ष चौकशी होत नाही आणि आरोपीला शिक्षा मिळत नाही तोपर्यंत मी राज्याच्या मंत्रिमंडळामध्ये राहणार नाही, कारण माझ्या काही मित्रांच्या दिशेने लोकांच्या संशयाची सुई आहे असं घोषित धनंजय मुंडे यांनी करायला पाहिजे होतं. परंतु धनंजय मुंडे तर असं सांगतात की आता जेवढे आरोपी अटक झालेले आहेत आणि जेवढे या गुन्ह्यामध्ये होते ते सर्व आरोपी अटक झालेले आहेत. पण लोकांचं असं मत आहे की हे जे आरोपी जेवढे काही अटक झालेले आहेत हे सर्व नाही आहेत, हे अर्धे आहेत. याच्या पाठीमागे खूप मोठी चैन आहे आणि त्या चैनपर्यंत शासन गेलं पाहिजे, पोलीस यंत्रणा गेली पाहिजे आणि यातली जी काही बडे मासे आहेत त्या माशांपर्यंत, त्यांच्या कारकिर्दीपर्यंत, त्यांच्या चौकशीपर्यंत या सगळ्यांनी या यंत्रणांनी किंवा या सरकारने पोचलं पाहिजे. इतकंच काय तर लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा काल एक घटना घडली की बीड जिल्ह्यातल्या एका डॉनचं नाव घेऊन लोक लातूर जिल्ह्यामध्ये सुद्धा दादागिरी करतायत, खंडणीचे प्रकार करतायत, हॉटेल्स वगैरे रस्त्यावर आहेत तिथे जाऊन अगदी पार्ट्या झोडतायत आणि बिल मागितलं की बीडच्या डॉनच्या आम्ही माणसं आहोत असं सांगितलं जातंय. हा प्रकार या संतांची भूमी असलेल्या मराठवाड्यासाठी अत्यंत वाईट आहे. हा मराठवाडा एकतर आर्थिकदृष्ट्या मागास आहे. या मराठवाड्याचा हवा तसा विकास गेल्या अनेक वर्षामध्ये घडलेला नाही.
पिण्याच्या पाण्याचा किंवा सिंचनाच्या पाण्याचा खूप मोठा प्रश्न या भागामध्ये आहे. बेरोजगारीचा खूप मोठा प्रश्न या भागामध्ये आहे. अशा परिस्थितीमध्ये जर या भागामध्ये डॉनगिरी वाढत असेल आणि निष्पाप लोकांचे तुकडे तुकडे करून मारण्याचा प्रकार जर मराठवाड्यामध्ये बीडसारख्या भागामध्ये होत असेल तर सरकारने तातडीने पुढे आलं पाहिजे. किंवा चौकशीची घोषणा करून किंवा SIT नेमून चालणार नाही, तर यामध्ये आणखी जे जे करता येण्यासारखं आहे मूळ गुन्हेगारापर्यंत पोहोचण्यासाठी, आणि मूळ गुन्हेगारापर्यंत जर सरकार नाही पोहोचलं, देवेंद्र फडणवीस जर नाही पोहोचले, तर देवेंद्र फडणवीसांनी स्वतः या प्रकरणाची योग्य चौकशी केली नाही अशा प्रकारचा संदेश संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जाण्याची शक्यता आता निर्माण झालेली आहे. आणि महाराष्ट्रातल्या जनतेची मागणी अशी की धनंजय मुंडे यांनी, आज धनंजय मुंडे दोषी आहेत असा दावा आम्ही करणार नाही, परंतु जर धनंजय मुंडेंच्या मित्राकडे संशयाची सुई जात असेल तर धनंजय मुंडेंचं हे नैतिक कर्तव्य बनतं, पंकजा मुंडेंचं हे नैतिक कर्तव्य बनतं की या दोघांनीही आपल्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे आणि निपक्षपणे चौकशी पूर्ण होईपर्यंत आणि आरोपींना शिक्षा घोषित होईपर्यंत यांनी सत्तेपासून दूर राहिलं पाहिजे. हा खरा न्याय आहे. पण हे दोघं जर मंत्रिपदावर सरकारमध्ये अत्यंत मोठ्या कॅबिनेट दर्जाच्या मंत्रिपदावर जर उपस्थित राहिले तर या प्रकरणाची चौकशी कशी होईल असा प्रश्न महाराष्ट्राला, संपूर्ण महाराष्ट्राला, मराठवाड्याला आणि बीड जिल्ह्याला पडलेला आहे. जर धनंजय मुंडे यांनी येत्या काही दिवसामध्ये या प्रकरणामध्ये नैतिक जबाबदारी मी स्वीकारतो, कारण माझ्या मित्रांच्या दिशेने संशयाची सुई आहे असं घोषित करून जर राजीनामा दिला तर धनंजय मुंडे हे खऱ्या अर्थानं अगदी न्याय भावनेनं काम करणारे लोकप्रतिनिधी आहेत अशा प्रकारचा संदेश महाराष्ट्रामध्ये जाईल. आणि त्यांनी जर राजीनामा दिला नाही, पंकजा मुंडे यांनी जर राजीनामा दिला नाही तर या प्रकरणाचा जो ज्या पद्धतीनं चौकशी होणं आवश्यक आहे किंवा आरोपी मुख्य आरोपीपर्यंतचा यंत्रणेचा जो प्रवास आहे हा प्रवास होणं आवश्यक आहे, तो होणार नाही. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या गोष्टीवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.